Obrigado, didn't know

ओ शोनाथ पिवाक्ष पूर्व स्वमी नम समस्तूपचाराचे गंधाक्षत विश्व समर्पयामी ओ गुदराय प्रजे से मी रमाय त व्यासे नो अधीजर श्रे तुभ्यो यथा យរិគិរិយំយថាណោមិត្រោ ये थांब काय झालं सकाळ पडले चंद्या देव आपण नाहीये आपण नाहीये मागे प्लीज करा प्लीज आपण पुढे जाऊ द्या चलाकना पुढे जाऊ द्या रोमन आपण नाहीये कोण आहे समर्पित साहेब सर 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 सर

खऱ्या अर्थानं हे स्वप्न साकार होण्याचा मार्ग हा आता दा निर्माण झालेला आहे किंवा सुरू झालेला आहे मी देवेंद्रजी फडणवीस मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आज जो उपबाजार महाराजांच्या नावाने इथं उभा करतोय थोडक्यात हे करतो जर वेळ घेणार नाही आपल्याला पुढच्या कार्यक्रमात मला कल्पना आहे पण सर हा एक महत्वाकांक्षी प्रकल्प आहे आम्ही एक नुसती बाजार समिती इथं उभा करायला चाललेलं नाही तर फाईव्ह स्टार बाजार समिती ही उभा करण्याचा आमचा संचालक मंडळाचा सर्वांचा मानस आहे की ज्या बाजार समितीमध्ये शेतकरी आणि व्यापारी आणि येणार ग्राहक जे असतील सगळ्यांना चांगल्या सेवा सुविधा आणि चांगल्या पद्धतीनं व्यवसाय शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीनं त्यांच्या मालाला दर त्याचबरोबर गोडाऊन कोल्ड स्टोरेज सर्व संपूर्ण हे सगळी मिळून आम्हाला पंधरा एकर जमीन ही आमच्या सातारा मार्केट कमिटीच्या आहे त्याच्यामध्ये थोडेफार डिटेल आम्ही दिलेले आहेत थोडा कार्यक्रम जरा गडबड झाली गडबडीत होतोय तर अनेक वर्षाच्या लढ्यानंतर ही जागा आम्हाला मिळालेली आहे आणि नक्कीच आपल्या आशीर्वादाने आपल्या सहकार्यानं सर्व परवानग्या या बाबतीमध्ये आम्ही पूर्ण केलं आहे आमचं येणे झालेलं आहे आमचे प्लॅन सँक्शन झालेलं आहे आणि सगळ्या बाजूना कायदेशीरित्या आम्ही सगळं क्लिअर करून आज कामाला आपल्या शुभास्य भूमिपूजन झाले आम्ही आता लवकरच या ठिकाणी काम सुरू करतोय लवकरच या ठिकाणी साहेब आमची भाजी मंडई आणि फ्रूट मार्केट हे दोन्ही मार्केट जे आहे ते लवकरच आम्ही साताऱ्याच्या बाहेर म्हणजे या ठिकाणी आणणार आहे एस पी साहेब आहेत कलेक्टर साहेब आहेत त्यांना पण माहित आहे की मार्केट कमिटी आज जिथं आहे तिथं वाहतुकीचा काय प्रश्न निर्माण होतो आणि काय परिस्थिती आहे ते या सर्वांना प्रशासनामधल्या सगळ्यांना माहीत आहे त्यामुळं एकतर शहरातील वाहतुकीचा प्रश्न या सगळ्याच्यामुळं मिटल आणि दुसरं म्हणजे हायवे असल्यामुळं साहेब आम्हाला हायवेच जे ट्रान्सपोर्टेशन जे व्यापाऱ्यांना करावं लागतं व्यापाऱ्यांचे जे मोठे ट्रक आता सोळा चाकी अठरा चाकी वगैरे जे आता यायला लागले की ट्रक शहरामध्ये आणणं शक्य नाही त्यामुळे आमची मार्केट कमिटी आमचा व्यापारी सक्षम असून सुद्धा तो वाढू शकला नाही ही वस्तू पण या बाजार समितीच्या या उपबाजाराच्या माध्यमातून आमचा व्यापारी मोठा होईल आपोआप आमचं शहर मोठं होईल कारण शेवटी व्यापाराला चालना मिळाली तर शहराची आर्थिक जी काही घडी आहे आर्थिक जी काही गती आहे ती वाढती ही वस्तुस्थिती आहे आणि अशा पद्धतीनं ही बाजार समिती आम्ही निर्माण करायला लागलोय आपलं याला या या पुढे सुद्धा आशीर्वाद मिळावे निवडणुका जवळ आहेत निवडणुकांनंतर मी इथं असणाऱ्या सर्वांच्या साक्षीनं तुम्हाला सांगतो की सातारा जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टीचे आपण ज्या ते उमेदवार सातारा जिल्ह्यामध्ये निवडून आणण्याचं काम इथं उपस्थित असणारा सातारा कोरेगाव कराड या तिन्ही तालुक्यातले लोक इथे आहेत सर्व बाजार समिती नुसती सातारची नाही आहे सर्व बाजार समितीमध्ये सातारा तालुका असल्यामुळे या कराड उत्तर या कोरेगाव हे संपूर्ण आमचा जो तालुका तीन ठिकाणी विभागला गेलाय या तिन्ही ठिकाणचे तिन्ही मतदारसंघातले पदाधिकारी सभासद सरपंच हे सर्व या बाजार समितीशी संबंधित आहेत त्यामुळं नक्कीच आपल्या विश्वासाला आम्ही तसा लोकसभेला आपल्याला शब्द दिला आणि आम्ही साखरकरांनी तो खरा करून दाखवला आपण दिल्याने जबाबदारी आम्ही पार पाडून दाखवली तशीच विधानसभेला पण आम्ही आप जबाबदारी आपण द्या की आम्ही पार पाडू हा शब्द माझ्या सर्व सहकार्यांच्या समोर बसलेल्या स्टेजवर असणाऱ्या सर्वांच्या वतीनं आम्ही आपल्याला देऊ इच्छितो साहेब आम्ही सगळेजण माझ्या संकट समोर बसलेले कैलासवासी अभयसे यांच्या किंवा यांच्या मार्गदर्शनाखाली यांच्या विचारांना निर्माण झालेली ही सर्व कार्यकर्त्यांनी नेते मंडळी आणि त्यांना माहीत आहे की बावसाहेब महाराजांची एक सवय होती की एकदा शब्द दिला की शब्दापासून ते कधी फिरत नव्हते साहेब माझे मामा आपल्याला माहित असेल दालराजे खर्डेकर हे दोनदा पवारसाहेबांच्या हेच काँग्रेस मधून उभे होते पण दोन्ही वेळेला साहेब उमेदवार प्रतापराव भोसले तालुक्याने तीस तीस चाळीस महाराजांनी त्यावर मिळवून दिलं होतं त्यामुळे आम्ही पक्षाबरोबर आणि दिलेला शब्द जो आहे पक्ष निष्ठेशी काम करणारी आणि आपल्या नेतृत्वावर विश्वास ठेवणारे आम्ही सर्व कार्यकर्ते आहोत आणि आपण त्याची जबाबदारी आम्ही पार पाडू मार्केट कमिटीला आज तर नाही साहेब आम्ही आपल्या आशीर्वादाने नक्कीच आम्ही सक्षम आहे आपण जेवढा आम्हाला सक्षम केलंय त्यामुळं शक्यतो कर्ज न काढता हे सगळं कसं करता येईल हा प्रयत्न आम्ही नक्कीच करतोय कारण कर्ज म्हणलं की आखे व्याज या गोष्टी वाढत जातात त्यामुळं कर्ज न, न काढता आमच्या व्यापाऱ्यांना बरोबर घेऊन त्यांना विश्वासात घेऊन की मार्केट कमिटी कशी होईल हा प्रयत्न आम्ही करतोय त्याच्यातनं थोडंफार आम्हाला काही कमी पडलं तो वड़ा है। तो ला तर आपण तेवढा हे हातभार जो आहे त्यावेळेला जर लागला आपला आशीर्वाद आपला पाहिजे पण आर्थिक काय हातभार आम्हाला लागला तो तो नामी नकीव। अपन तो दो। तो तर गरज पडली तर आपल्यापर्यंत आम्ही नक्की येऊ आपण तो आम्हाला त्यावेळेला सहकार्य करावं एवढी विनंती करतो दुसरी एकच विनंती आहे की माझी दोन तीन चेअरमन जे आहेत के एक सत्कार व्हावा कारण त्यांनी सुद्धा ही साथी, बरीच, बरेच, कोल्ड हो गए, केला हो थी जागा मिळवण्यासाठी जागा जरी मिळाली असली तरी त्यांचं पण योगदान हे महत्वाचं आहे त्यामुळे मी विनंती करतो अॅडव्होकेट लालासाहेब पवार यांचा सत्कार फडणवीस साहेबांनी करावा त्याचबरोबर आपले दुसरे चेअरमन राजू भैया भोसले आणि आपले तिसरे चेअरमन किरण सांबळे पाटील या तिघांचाही सत्कार अन्य पंढरी साहेबांच्या हस्ते व्हावा एवढी विनंती करतो परत एकदा साहेब आपण आला आपलं मनापासून सातारा उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं स्वागत करतो इथं आलेल्या आमच्या सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं आपल्या साताऱ्यामध्ये आणि या कार्यक्रमामध्ये स्वागत करतो आणि माझे दोन शब्द इथं थांबवतो जय हिंद जय महाराष्ट्र त्याचबरोबर सगळ्या सगळ्या माझ्या बंधू भगिनींना विनंती आहे की हा कार्यक्रम झाल्यानंतर असं आपण साहेब पाटील महामंडळाच्या कार्यक्रमाला येथील सगळ्यांनी तिकडं पण यायच आपल्याला खऱ्या अर्थानं मार्गदर्शन हे मान्य देवेंद्रजींचं होणार आहे त्यामुळे त्याच्यासाठी सगळ्यांनी तिकडे यावं ही सुद्धा विनंती आपल्याला सर्वांना मी करू इच्छितो आणि माझे दोन दो शब्द थांबवतो जय हिंद जय महाराष्ट्र

उपस्थित सर्व शेतकरी व्यापारी आम्ही आज ही खूप आनंदाची गोष्ट आहे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या या अतिशय भव्य उपबाजाराची निर्मिती त्याच भूमिपूजन या ठिकाणी होत आहे आणि ज्यांनी विकासाचा वारसा साताऱ्याला दिला ते श्रीमंत छत्रपती अभयसिंह राजे भोसले यांच्या नावाने ही बाजार समिती या ठिकाणी ओळखली जाणार आहे मला जे श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांनी या कार्यक्रमाचं निमंत्रण दिलं आणि निमंत्रण देताना या बाजार समितीची संकल्पना सांगितली त्यावेळी मला खरोखर अतिशय मनापासून आनंद झाला आमच्या शेतकऱ्याला त्याच्या आम शेतमालाला योग्य भाव जर मिळायचा असेल तर चांगला बाजार असणं हे महत्वाचं आहे शेतकरी असेल रणतीय असेल व्यापारी असेल हे सगळे मिळून हा बाजार त्या ठिकाणी तयार होतो आणि या बाजारामध्ये जर उत्तम व्यवस्था असली तर खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांच्या शेतमालाला योग्य हा भाव त्या ठिकाणी मिळू शकतो आज आपण पाहू शकतोय कि जवळपास पंधरा साडे पंधरा एकर मध्ये अतिशय प्रशस्त अशा प्रकारची इमारत या ठिकाणी तयार होती आहे एकशे तीस कोटी रुपये याकरता खर्च होत आहे आणि मी असं म्हणेन की कदाचित ही इमारत पूर्ण झाल्यानंतर महाराष्ट्रातला सगळ्यात आधुनिक बाजार आणि आधुनिक बाजार समिती ही आपली साताऱ्याची बाजार समिती असते सर्व प्रकारच्या सोयी शेतकऱ्यांकरता त्या ठिकाणी आपण तयार करतो व्यापाऱ्यांकरता तयार करतोय फ्रूट मार्केट आहे भाजीपाला मार्केट आहे व्यापारी गाळ्या कांदा बटाटा मार्केट आहे भुसार मार्केट आहे कोल्ड स्टोरेज आहे सेल हॉल हो आहे गोदाम आहे कोल्ड स्टोरेज सगळ्या गोष्टी ज्या ज्या आवश्यकता आहे आणि त्यासोबत शेतकरी भवनाची इमारत आहे व्यापारी भवनाची इमारत आहे हवा हवाची इमारत आहे वेब्रिज आहे टी पी आहे इमारतीत असू शकतात अशा सगळ्या इमारती या इमारतीमध्ये त्या ठिकाणी घेण्यात आल्या सातारा जिल्हा हा शूरवीरांचा जिल्हा तर आहेच पण हा शेतकऱ्यांचा जिल्हा देखील आहे इथला शेतकरी अतिशय कष्टकरी अशा प्रकारचा आहे आपल्या कष्टानं या ठिकाणी तो फळभाज्यांपासला तर वेगवेगळ्या प्रकारची पिकं घेतो आणि केवळ स्वतः पुत नाही तर मोठ्या प्रमाणात ही पिकं आपल्या महाराष्ट्रात देखील वेगवेगळ्या ठिकाणी किंवा महाराष्ट्राच्या बाहेर देखील त्या ठिकाणी गेलेली आपल्याला पाहायला मिळतात फळांचं खूप मोठं मार्केट हे आपल्याला साताऱ्यामध्ये या ठिकाणी पाहायला मिळतं आणि म्हणून अशा सगळ्या गोष्टींकरता जरी उत्तम मार्केट मिळालं तर शेतकऱ्यांना दोन पैसे जास्त मिळतात त्याला चांगली सोय मिळते त्याला हक्काची सोय मिळते मी शिवेंद्र बाबा आपलं मनापासून अभिनंदन करेन की अतिशय चांगली संकल्पना या ठिकाणी आपण मांडली आणि आपल्या मार्केट कमिटीचे जे सगळे माझी सभापती आणि आजी सभापती हो आहे या सगळ्यांनी मिळून जी काही मेहनत याकरता केली आहे त्याबद्दल त्यांचे मनापासून अभिनंदन करतो त्यांचा आभार मानतो आणि मी आपल्याला विश्वास देतो खरं म्हणजे आपण इतके कर्तृत्व आहात की मला माहिती आहे आपण ठरवलंय कुठले कर्ज न घेता ही पूर्ण करायची ती तशीच पूर्ण होईल पण तुम्हाला तर निश्चितपणे ती मदत आम्ही करू हा विश्वास तुम्हाला या निमित्ताने मी देतो आणि आपला पुढचा कार्यक्रम का आहे तिथे भाषण करायचं आहे त्यामुळे आपल्या सर्वांना शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र